नमस्कार व्ह्युअर्स, श्री स्वामी समर्थ. Vijaya 's lifestyle Swami Samarth या चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. नुकताच आपल्या आलेल्या एका व्हिडिओमधून आपण बघितलं की घटस्थापना ही कशी करावी. येणाऱ्या 3 ऑक्टोबर 2024 रोजी आपली घटस्थापना ही होणार आहे. तर त्या संदर्भात महिला वर्गांना बरेचसे प्रश्न पडतात की आपलं एक कुटुंब जर दोन ठिकाणी राहत असेल तर नेमकी घटस्थापना कोणी करावी आणि जिथे घटस्थापना केली आहे आणि दुसरीकडे राहत आहे तर मग त्यांनी नवरात्रीमध्ये घटस्थापना करावी की नाही, हा एक प्रश्न उद्भवतो. त्यानंतर आपण आता ज्येष्ठ गौरी आवाहन केलं आणि ज्यांच्या ज्यांच्या घरी गौरी असतात आणि काही कारणास्तव ते गौरी करू शकले नाही तर मग ते लोक असं समजतात की नवरात्रीमध्ये आपण ज्येष्ठ गौरी आवाहन हे पूर्ण करायला हवं, तर ते योग्य आहे की नाही आणि नवरात्रीमध्ये म्हणजे उपवास कसा करावा आणि घटस्थापना ही खरोखर म्हणजे 3 ऑक्टोबर रोजीच व्हायला हवी का, की तुम्हाला काही अडचणी असतो तुम्ही 3 ऑक्टोबर रोजी जर घटस्थापना करू शकले नाही तर मग तुम्ही घटस्थापना ही मध्ये कुठल्याही माळीला करू शकता का, तर हे सर्व काही आपण आपल्या आजच्या या व्हिडिओतून बघणार आहोत. तर नक्कीच व्हिडिओचा शेवटपर्यंत लाभ घ्या. चला तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ. तर बघा, जे आपण ज्येष्ठ गौरी आवाहन केलं ते एक व्रत आहे. ते एक व्रत असल्या कारणाने त्याच्यासाठी एक ठराविक म्हणजे कालावधी आहे, एक ती मुहूर्त आहे, मुहूर्त ज्याला आपण म्हणतो आणि तो मुहूर्त वर्षातून एकदाच येत असतो. त्यामुळे नवरात्रीमध्ये ज्येष्ठ गौरी आवाहन व्रत करणे हे सर्वस्वी चुकीचं आहे. ज्येष्ठ गौरींचं आवाहन आपण अनुराधा नक्षत्रावरती गौरींचं आवाहन करतो, ज्येष्ठ नक्षत्रावरती त्यांचं पूजन करतो आणि मूळ नक्षत्रावरती त्यांचं उत्थान करतो. त्यामुळे ज्येष्ठ आणि हा योग वर्षातून एकदाच येत असतो, त्यामुळे ती वेळ किंवा तो मुहूर्त हा निघून गेलेला आहे. त्यामुळे तुम्ही जर ह्या वर्षी त्या मुहूर्तावरती कुठल्याही कारणास्तव ज्येष्ठ गौरी आवाहन करू शकले नसाल तर तुम्ही आता <clears throat> directly पुढच्या वर्षीच ज्येष्ठ गौरी आवाहन अनुराधा नक्षत्रावरती करायचं आहे. आपल्या ह्याच्यामध्ये नवरात्रीमध्ये ज्येष्ठ गौरी आवाहन आता करायचं नाही, ते एक व्रत आहे आणि ते ठरलेल्या वेळेत किंवा त्या मुहूर्तावरतीच करायचं असतं. तर हे झालं तुमच्या एका प्रश्नाचं उत्तर. आणि दोन कुटुंब जर वेगळे राहत असेल, जसं की आजकाल मुलं आणि आईवडीलसुद्धा वेगळे राहतात काही कारणास्तव, तसं दोन भावांचे जर वाटण्या झाले असेल तर मग आपल्याला असा प्रश्न पडतो की आता नवरात्र नेमकं कोणी करावे, घटस्थापना कोणी करावी. तर दोन भाऊ जर विभक्त राहायला लागले असेल तर सगळ्यांनी एकत्र येऊन नवरात्र घटस्थापना करायची आहे आणि ते जर शक्य नसेल तर दोघांनी आपापल्या घरी घटस्थापनाही करायची आहे. आणि मुलगा आणि आईवडील जर एकमेकांपासून दूर राहत असेल तर नक्कीच सासूबाईंनीच घटस्थापनाही करायची आहे आणि त्यांना शक्य नसेल तर किंवा सुनबाई करू शकता. परंतु मग ज्या एकाच घरामध्ये घटस्थापना होईल आणि एकीकडे होणार नाही तर मग त्यांनी आई भगवतीची 9 दिवस कशी सेवा करायची. जसं की सासूबाईंनी घटस्थापना केली आणि सुनबाई नाही करू शकल्या तर मग सुनबाईंनी 9 दिवस आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या नावाने अखंड ज्योत ही 9 दिवस प्रज्वलित ठेवायची आहे. तिचे भजन वगैरे जे काय तिची सेवा करता येईल ती 9 दिवस करायची आहे. आणि अशा प्रकारे तुमचा आता हा घटस्थापनेचा प्रश्नही सुटला असणारच. तर असे काही प्रश्न आहेत. <clears throat> आणखीन एक प्रश्न पडतो की नवरात्रीमध्ये उपवास कोणी करावा? तर जर कधी प्रकृतीच्या कारणास्तव उपवास करणं शक्य नसेल तर तुम्ही नवरात्रीमध्ये असा उपवास करू शकता की तुम्ही एक वेळेस जेवणही करून उपवास करू शकता. परंतु आपण आत्तापर्यंत असं बघितलेलं नाही आणि तुम्हाला वाटेल की हे सर्वस्व चुकीचे बोलताय, पण नाही, ही माहिती प्रमाणित आहे. आणि जर कधी एखाद्या व्यक्तीला BP वगैरे खूप म्हणजे आजार असेल आणि त्यांना नवरात्र करण्याची खूप मनातनं इच्छा असेल तर ते रात्रीच्या वेळेला एक वेळेस जेवण करून असे 9 दिवस नवरात्र करू शकता. परंतु ज्यांना प्रकृतीचा काही प्रॉब्लेम नाही आणि ते सर्वस्वी 9 दिवस उपवास करू शकतात त्यांनी फलाहार वगैरे करूनच फराळाचं वगैरे करूनच नवरात्राचे उपवास करायचे आहे. आणि ज्यांना 9 दिवसातील 2च दिवस उपवास करायचे आहे तर ते घटस्थापनेच्या दिवशी आणि घट उठवण्याच्या दिवशी म्हणजे अष्टमीचा उपवास ते करू शकता. आणि तदनंतर जर तुम्हाला वाटत असेल की आमचं पहिल्या दिवशीही म्हणजे चुकी झाली, मग आता काही उपवास पकडता येणार नाही, एखाद्या वेळेस लक्ष नाही राहत पहिल्या दिवशी, तर तुम्ही पंचमीला उपवास करू शकता, एक नवमीलाही उपवास करू शकता. बघा, तुम्हाला जर 3 दिवशी उपवास करायचा असेल तर तुम्ही पंचमी, षष्ठी आणि सप्तमी असे 3 दिवसाचाही उपवास करू शकता. आणि तुम्हाला तिथून पुढे जर करायचं असेल तर तुम्ही सप्तमी, अष्टमी आणि नवमी असे 3 दिवसही उपवास करू शकता. म्हणजे तुम्ही नवरात्रीमध्ये कधीही तुमच्या सोयीप्रमाणे किंवा आपल्या परिस्थितीनुसार उपवास केला तर तुम्हाला नक्कीच सिद्धी प्राप्त हे होत असतं. आणि अशा प्रकारे तुम्ही नवरात्रीचे उपवासही करू शकता. तुमच्या प्रकृतीला जसं झेपेल तशाप्रमाणे तुम्ही नवरात्रीचे उपवास करायचे आहे. नवरात्रीमध्ये आई भगवतीचे उपवास करणे हे खूप पवित्र आहे. त्यामुळे तुम्ही पंचमी, षष्ठी, सप्तमी 3 दिवस करा किंवा सप्तमीपासनं सप्तमी, अष्टमी, नवमी ही 3 दिवसही करू शकता. किंवा आणि बसवण्याच्या दिवशी आणि उठवण्याच्या दिवशी आपण ज्याला म्हणतो म्हणजे अष्टमीचा आणि पहिल्या दिवशीचा उपवास 2 दिवस तुम्ही 2 रात्रांचा उपवासही तुम्ही करू शकता. अशा प्रकारे नवरात्रीमध्ये तुम्ही कधीही अशा प्रकारे उपवास करू शकता. आणि जर शक्यच नसेल तर एक वेळेचं जेवण करूनही तुम्ही 9 दिवस उपवास करू शकता. तर हा सुटला आपला आता उपवासाचा प्रश्न. तर घटस्थापनेचा विषय असा आहे की जसं की आपल्याला सुतक वगैरे पडलेलं असेल किंवा काही महिलांना घरामध्ये अडचण असतात आणि त्यांची घटस्थापना करायला कोणी नसतं, <clears throat> मग त्यांना वाटतं की 3 ऑक्टोबर रोजी घटस्थापना होती, आता मी 9 दिवस करू शकणार नाही. पण तसं काही नाही, तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कधी पण घटस्थापना करू शकता. अगदी तुम्ही 9व्या माळीलाही घटस्थापना करू शकता. जर तुम्हाला काही अडीअडचणी असेल आणि त्या काही कारणास्तव तुम्ही जर घटस्थापना करू शकला नसाल तर तुम्ही अगदी 9व्या माळीला एक दिवशी घटस्थापनासुद्धा करू शकता.
तर तुम्ही पहिल्या दिवशी नाही करू शकले तरी पाचव्या माळीला, सातव्या माळीला, नवव्या माळीला घटस्थापना ही करायची आहे आणि आपल्या आई भगवतीची सेवा ही पूर्ण करायची आहे. आणि मध्ये काही अडचण वगैरे आल्यास दुसऱ्याकडनं आपल्या घटाची सेवाही करून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे जेमतेम आपल्या सर्वच प्रश्नांची उत्तरे आता ही सुटली आहे. आणि प्रत्येकाने कुलदेवतेची आरती करत असताना आपली गणपती बाप्पाची आरती तर ही अनिवार्यच असते. तदनंतर आपल्याला दुर्गे दुर्गड भारी आरती करायची असते. आणि प्रत्येकाने आपली जी कुलदेवता आहे, जसं की सप्तशृंगी माता आहे, रेणुका माता आहे, त्यांच्या प्रत्येकाची वेगवेगळ्या आरत्या ह्या आहे. तर त्यांनी प्रत्येकाने आपल्या आपल्या कुलदेवतेची आरती ही आवर्जून दोन्ही वेळेला करायची आहे. आणि आशा करते की तुम्हाला सर्वांना ही माहिती खूप आवडली असेल. आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.